राज्यातल्या शेतकऱ्यांचे विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी गेल्या 3 वर्षामध्ये सर्वाधिक निधी खर्च करण्यात आलाय. शेतकऱ्यांच्या विविध योजनांवरती 3 वर्षामध्ये 70 हजार कोटी रुपयांची रक्कम खर्च करण्यात आली आहे, अशी माहिती कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी आज विधानसभेमध्ये दिली. विरोधी पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवरती नियम 293 अन्वये उपस्थित केलेल्या अल्पकालीन चर्चेला ते उत्तर देत होते. शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाईपोटी 16,389 कोटी रुपयांची मदत, तर अवकाळी, गारपीट आदी बाबींसाठी 19,592 कोटी रुपयांची मदत करण्यात आली आहे. पीक विमा योजनेच्या गैरवापरासाठी एकाही शेतकऱ्यावर सरकारने कारवाई केलेली नाही. एनडीआरएफच्या निकषांच्या बाहेर जाऊन सरकारनं नुकसान भरपाई दिली आहे, असंही ते म्हणाले. राज्यातल्या 1 कोटी 75 लाख शेतमजुरांसाठी विमा योजना लागू करण्यात येईल, अशी घोषणाही त्यांनी केली. विकेल ते पिकेल यासोबतच निर्यातक्षम पिकांना प्रोत्साहन देण्याचं नियोजन करण्यात येत आहे. एआय आधारित नवीन तंत्रज्ञान उपलब्ध करून देऊन शेती अधिक उत्पन्नक्षम करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. कर्जमाफी हा एकमेव उपाय शेतकऱ्यांच्या समस्येवर नाही, या उलट शेतकऱ्यांना जे आवश्यक आहे ते उपलब्ध करून देण्यात येत आहे, असंही जयस्वाल यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी एका समितीचं गठन करण्यात आलंय, त्याबद्दलची अधिक माहिती मुख्यमंत्री देतील, असं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी सांगितलं.